मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठ्या 5 नद्या कोणत्या आहेत व त्यांची लांबी किती आहे. तर त्याआधी आपल्या Marathi Times Zone YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 5. सर्वात मोठ्या नदींच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येते वैनगंगा नदी. ही महाराष्ट्रातल्या विदर्भातील एक महत्त्वाची दक्षिण वाहिनी नदी आहे. या नदीचा उगम मध्य प्रदेशातील मैकल पर्वतरांगा शिवानी जिल्ह्यातील दरकेसा टेकड्यात समुद्र सपाटीपासून 640 मीटर उंचीवर झाला आहे. तिथून ती बालाघाट जिल्ह्यातला सुमारे 98 किलोमीटरचा प्रवास करून विदर्भातल्या भंडारा जिल्ह्यात प्रवेश करते. विदर्भात ती भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली इतक्या जिल्ह्यांमधून वाहते. गडचिरोली जिल्ह्यात तिथे अतिशय सुंदर आणि मनमोहक रूप बघायला मिळते. नंबर 4. सर्वात मोठ्या नदींच्या लिस्टमध्ये नंबर 4वर येते भीमा नदी. पश्चिम भारतातील प्रमुख नद्यांपैकी एक असून या नदीचा उगम महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर येथे झाला आहे. या नदीची एकूण लांबी 860 किमी आहे. एकूण लांबीपैकी महाराष्ट्रात 451 किमी क्षेत्र आहे. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. ही नदी महाराष्ट्र राज्याबाहेर कर्नाटकमध्ये कृष्णा नदीला जाऊन मिळते. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे तिला चंद्रभागा म्हणतात. ही नदी आग्नेयेस वाहून कर्नाटकात रायचूरजवळ कृष्णा नदीला मिळते. नंबर 3. सर्वात मोठ्या नद्यांच्या लिस्टमध्ये नंबर 3वर येते वर्धा नदी. ही मध्य प्रदेशातील 32 किलोमीटर 20 मैल वाहते आणि नंतर महाराष्ट्रात प्रवेश करते. आणखी 528 किमी 228 मैल प्रवास केल्यानंतर ती वैनगंगेला मिळते, ज्यामुळे प्राणहिता बनते, जी शेवटी गोदावरी नदीला मिळते. नदीचे विस्तृत पूर मैदाने विकसित केली आहेत, ज्यात सुंदर वळणे, कमी घाटाचे सपाट भाग आणि घसरणारे उतार आहेत. नंबर 2. सर्वात मोठ्या नदींच्या लिस्टमध्ये नंबर 2वर येते गोदावरी नदी. भारतातील प्रमुख नद्यांपैकी एक नदी आहे. या नदीला दक्षिण गंगा असेही म्हटले जाते. गोदावरी नदीची लांबी 1450 किलोमीटर 900 मैल आहे. गोदावरी नदीचा उगम नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात होतो. साधारणतः आग्नेय दिशेला वाहून गोदावरी राजमहेंद्रीजवळ बंगालच्या उपसागरास आंध्र प्रदेशात मिळते. दारणा, वरणा, वैनगंगा, मांजरा इत्यादी उपनद्या असलेल्या गोदावरीचे राजमहेंद्रीपासून 10 किलोमीटर अंतरावर व समुद्रापासून 80 किलोमीटर अंतरावर आधी समुद्रास मिळण्यापूर्वी दोन उपवाहिन्यांमध्ये विभाजन होते. त्यांना गौतमी नदी आणि वशिष्ठा नदी असे म्हणतात. गोदावरी नदीच्या उगमापासून ते संगमापर्यंत दोन्ही तटांची प्रदक्षिणा गोदावरी परिक्रमा म्हणून सुप्रसिद्ध आहे.
नंबर 1. सर्वात मोठ्या नद्यांच्या लिस्टमध्ये नंबर 1वर येते पैनगंगा नदी. ही महाराष्ट्रातील वर्धा नदीची उपनदी आहे. ही नदी अजिंठा डोंगररांगेत बुलढाणा जिल्ह्यातील महड या गावाच्या शिवारात घुणेश्वर मंदिरापासून उगम पावते. उगमानंतर ती आग्नेयेकडे बुलढाणा, वाशिम व अकोला या जिल्ह्यांच्या दक्षिण भागातून बुलढाणा व यवतमाळ पठारावरून पूर्वेकडे वाहत जाते. पुढे ती यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांच्या सरहद्दीवरून वाहत जाऊन यवतमाळच्या सरहद्दीवर बल्लारपूर चंद्रपूर येथे वर्धा नदीस उजव्या तीराला येऊन मिळते. ही नदी वाशिम व यवतमाळ जिल्ह्यांची दक्षिण सीमा आहे. पैनगंगाची लांबी 495 किमी आहे. सह उपनद्यांसह एकूण जलवाहन क्षेत्र 23,898 चौरस किलोमीटर आहे. पुढे वर्धा नदी आणि पैनगंगा यांचा संयुक्त प्रवाह वैनगंगेला मिळतो.